एक चार दिवसापूर्वी मध्य प्रदेश येथे एक घटना घडली आणि त्या घटनेत अनुसूचित जमातीच्या एका व्यक्तीवर एक उच्चवर्णीय समाजाचा माणूस मूत्र विसर्जित करताना व्हिडिओवर पाहिलं. अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे. आज देश पुढच्या महिन्यात पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना अशा पद्धतीनं एखादा उच्चवर्णीय व्यक्ती आदिवासी समाजाच्या व्यक्तीवर जर मूत्र विसर्जित करीत असेल तर ही या सार्वभौम देशासाठी लांछनास्पद गोष्ट आहे. तद्वतच राजस्थानमध्ये अशाच पद्धतीनं पायात घालण्याच्या बुटात पाणी टाकून ते एका मागासवर्गीय समाजातील व्यक्तीला पाजण्यात आलं. या सर्व घटना पाहिल्यानंतर मनाला अत्यंत क्लेश होतात. आता खरं तर वेळ आली आहे ती जागर होण्याची, आणि आता जागे झालो नाहीत तर पुन्हा कधीच त्याचा जागे होऊन उपयोग होणार नाही. या निमित्तानं एवढंच सांगावंसं वाटतं की देशाला पंच्याहत्तर वर्षापूर्वी स्वातंत्र्य मिळून जे काय पंच्याहत्तर वर्षात आपण मिळवलं ते शून्यवत आहे. तेव्हा आपण जर खरेच बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असू तर आता आपण पेटून उठलं पाहिजे आणि या अशा घटनांना प्रतिबंध केला पाहिजे. अशा घटना घडता कामा नयेत यासाठी काळजी घेतली पाहिजे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.